अंगणवाडी सेविकांमुळे मिळाला मान सन्मान. तर हा खूप मोठा सन्मान अंगणवाडी सेविकांमुळे मिळालेला आहे असं ग्वाही जी आहे अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर पहा, सविस्तर माहिती काय आहे संपूर्ण आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या विभागाचं जे नाव आहे ते रोशन करण्यात आलेलं आहे आणि कशामुळे रोशन झालेलं आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणता मान सन्मान मिळालेला आहे, कोणता सन्मान मिळालेला आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकी माहिती काय आहे, अदिती तटकरे काय म्हणाले आहेत आणि मान सन्मान जो आहे हा कोणत्या विभागाला मिळालेला आहे आणि कशामुळे मिळालेला आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, मुंबई दिनांक 1 म्हणजे 1 मेची ही बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून व संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी राबवलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रम अंतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात महिला व बाल विकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरला असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, बाल विकास विभाग हा सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग ठरलेला आहे असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. परिवर्तनशील व सर्वकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविका, प्रत्येक लाभार्थी आणि प्रत्येक कर्मचाऱ्याची कर्तव्यनिष्ठा आहे. सर्व सहकारी महिला व बाल विकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बाल विकास आयुक्त नयना मुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठता आले. तर बघा, हे जे उद्दिष्ट आहे कसा की मंत्रालयीन सर्वोत्कृष्ट मंत्रालयीन जो विभाग आहे तो महिला व बाल विकास विभाग हा ठरलेला आहे आणि यासाठी सर्व पदाधिकारी, आयुक्त, उपायुक्त, त्याचबरोबर अधिकारी हे आणि सर्वात आधी अंगणवाडी सेविकाताई ह्या याच्या मानकरी आहेत, यांच्याचमुळे हा सन्मान या विभागाला मिळालेला आहे असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
तर पुढे बघा, भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत वेबसाईट कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान वापर अशा 10 निकषांवर आधारित मूल्यमापन करून विभागाने 80% गुण प्राप्त केले आहेत. तर बघा, 80% गुण विभागाने प्राप्त केले आहेत. तर कशा कशासाठी बघा, गुणवत्ता परिषदेमार्फत जी वेबसाईट असते त्यांची कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान वापर अशा प्रकारचे जे 10 जे निकष असतात त्या निकषांच्या आधारावर 80% जे गुण आहेत ते महिला व बाल विकास विभागाला मिळालेले आहेत. विभागाची वेबसाईट कंटेंट मॅनेजमेंट सिस्टमच वापर करून विभागाच्या सर्व योजनाही अद्ययावत करण्यात आल्या आहेत. तसेच माहितीचा अधिकार अंतर्गत देखील सर्व माहिती उपलब्ध करून देण्यास आली आहे. या संकेतस्थळाचे सिक्युरिटी ऑडिट, त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस ॲक्टखाली अधिसूचित सेवांची यादी, केंद्र शासनाशी संपर्क साधून 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांचे अंगणवाडीत रूपांतर करण्यात आले आहे. तसेच 9,664 अंगणवाडी केंद्रांना शौचालयाची व्यवस्था पुरवण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार 37,000 अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भीचे प्रशिक्षण व FSSAIचे प्रशिक्षण दिले आहे. नवीन 10 वन स्टॉप सेंटरला मान्यता देण्यात आली आहे. केंद्राने दिलेल्या सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण करून पोषण पखवाडीमध्ये महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक मिळवला आहे. 17,254 अंगणवाडी केंद्रांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. 13,595 अंगणवाडी केंद्रांचे सक्षम अंगणवाडी केंद्रांमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. त्याचबरोबर दत्तक प्रक्रियेमध्ये 537 बालके कायदेशीररित्या हस्तांतरण करून देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. केंद्र सरकारकडून प्राप्त निधीतून कार्यालयीन कामकाजाबाबत स्वच्छता, तक्रार निवारण, जुन्या वाहनांचे निर्लेखन, जुन्या दस्तऐवजांचे निर्लेखन, कार्यालयीन सोयीसुविधा यावर लक्ष देत कामात सुधारणा करण्यात आली. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षमतेसाठी प्रोत्साहन देण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले. UCDC व महिला व बाल विकास भवन यासारखे देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. असे विविध उपक्रम राबवून व दिलेले उद्दिष्ट पूर्ण करून सांघिक कार्याने महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम ठरला असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे.
की अलग अलग जे शासनाचे निकष आहेत विभागासाठी, त्या विभागाने आपल्या जे महिला व बाल विकास विभाग आहे महाराष्ट्रातील, याने पहिला क्रमांक पटकवलेला आहे पूर्ण देशामध्ये. जे सोयीसुविधा असतील कार्यालयीन किंवा अंगणवाडीतील, तर अंगणवाडीचे पोषणबद्दलची, त्याचबरोबर पाण्याची सुविधा, शौचालयाची सुविधा आणि इतरही जे प्राथमिक सुविधा आहेत याबद्दलचे जे निकष असतात सरकारचे, त्या निकषांमध्ये जे महिला व बाल विकास विभाग आहे महाराष्ट्रातील तो सर्वोच्च ठरला आहे. त्याला 80% गुण मिळालेले आहे, म्हणजे सर्वात जास्त गुण या ठिकाणी भेटलेले आहे आणि त्याचमुळे पूर्ण देशात, पूर्ण भारतभरात आपल्या राज्याचा क्रमांक महिला व बाल विकास विभागाचा लागलेला आहे. म्हणजे संपूर्ण राज्य जे असतील, या प्रत्येक राज्यामधील जे निकष आहेत त्यामध्ये महाराष्ट्रातील जे महिला व बाल विकास विभाग आहे त्यांना सर्वोच्च स्थान मिळालेलं आहे आणि त्यांनी या निकषांवर खरे उतरलेले आहेत ते. आणि याचं जे कारण मेन अदिती तटकरे हे सांगत आहेत की ते आहेत आमच्या अंगणवाडी सेविकाताई. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई यांना खूप मोठं मान आणि सन्मान या ठिकाणी मिळालेला आहे. स्वतः अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला जो हा सन्मान मिळाला, आमच्या विभागाला जो हा सन्मान मिळालेला आहे, सर्वोच्च जे पद मिळालेलं आहे, सर्वोच्च जे बक्षीस मिळालेलं आहे, ते फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यामुळेच आम्हाला ते मिळालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा किती मोठा मोलाचा वाटा या ठिकाणी आहे आणि तुम्हालासुद्धा एकदम आनंद तुम्हाला झालेला असेल, कारण की तुमच्यामुळेच त्यांना हे जे बक्षीस आहे हे सरकारकडून मिळालेलं आहे. ह्याचा नंबर पटकावलेला आहे विभागानं, हे फक्त अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यामुळेच पटकावण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.